Narayangaon police station हद्दीतील वारूळवाडी येथे बांधकाम कामासाठी आलेल्या एका अज्ञात परप्रांतीय तरुणाचा मृतदेह बागेश्वर मंदिराजवळील खोलीत आढळून आला आहे. सदर घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी दाखल झाले असून सदर प्रकरणी पंचनामा करून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी नारायणगाव ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला असून शवविच्छेदनानंतर तरुणाची हत्या की आत्महत्या किंवा नैसर्गिक मृत्यू हे कारण स्पष्ट होणार आहे. नारायणगाव पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.